चला, आजचं दर्शन आहे ते जीवदानी देवी दर्शन आहे. तर आपण आपल्या टेरेसवरून आधी जीवदानी देवीचं डोंगर बघत आहोत. हे आहे जीवदानी पाच पायरीचं मंदिर, जुन्या काळीन मंदिर आहे. देवीच्या आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन फोटो काढण्यास मनाई आहे आपल्याला. चला, आता आपण स्टेप बाय स्टेप चालायला सुरुवात करत आहोत. टोटल एकूण तेराशे ते चौदाशेच्या आसपास पायऱ्या आहेत. थोडं वर आल्यावरती सुंदर अशी झाडं आजूबाजूला बघायला मिळतात आपल्याला. नवरात्रीच्या टायमाला नऊ दिवस पहाटे सकाळी साडेचारच्या आसपास आम्ही ह्या रस्त्याने आम्ही जात असे वरती दर्शन घेण्यासाठी. सकाळी काकड आरती घेण्यासाठी आम्ही या रस्त्याने जात असे. वर आल्यावरती वरून डोंगरावरून चांगलंसं सुंदर दृश्य आपल्याला बघायला मिळतं. हिरवीगार झाडं, सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळतो. चला, थोडं वर चालूया परत, अजून खूप चालायचं आहे. थोडं वर आल्यावरती आपल्याला अशा म्हणजे पायऱ्या नाही, थोडं खडक असं हे लागेल, थोडा दगडाचा एरिया आहे, त्यामुळे ठिकाणी पायऱ्या नाही आहेत. तिथे पायऱ्या बनवायच्या बाकी आहेत. मी बिन बिन चपली आणि पायात चपलामुळे नसल्यामुळे पायाला दगडे खूप टोचतात आणि आज थंडी पण तेवढीच पडली होती. मग चालायला खूप छान वाटतं. त्याच्यानंतर थोडं पुढे गेले की परत पायऱ्या चालू होतात. तो तेवढा तेवढाच एरिया आहे फक्त. चला, हा आपला दुकान, नेहमीचा दुकानवाला, आपण त्याच्याकडनं देवीची ओटी वगैरे घेतो. छोटंसं एक कमळाचं फूल घेतलं आहे आणि मंदिराच्या दिशेने आपण निघालो आहे. हे भक्त मंदिराच्या दिशेने आतमध्ये ही दुकान आहे साईडला. मंदिराच्या आत लाईन लागली आहे, थोडी छोटीशी लाईन आहे. आज काय एवढी रविवार असल्यामुळे जास्त गर्दी नाही. आतमध्ये डबल लाईन करायची असते, पण जे नवीन लोक येतात त्यांना माहीत नसतं. इथे सिंगल लाईन चालूच असतात. आता आपण गाभाऱ्यात पोचलो आहे. देवीच्या गाभाऱ्यात दर्शन घेतोय. हे आहे जीवदानी आई. जीवदानी आईचं दर्शन आपण घेतले. आता देवीचं दर्शन झालेलं आहे आपलं. आता आपण देवीच्या गाभाऱ्यात गेलो. हा सुंदर असा देवीचा गाभारा मंदिर. आता आपण गाभाऱ्यात आता वरती हे आहे जीवदानी देवीचं वरती मंदिर. इथे लोकांना आराम करण्यासाठी बनवलं आहे आणि छोटे छोटे मंदिर आहेत वरती. जसं की ही जीवदानी आहे, जीवदानी आई देवीची मोठी बहीण बारलिंगा देवी. या जीवदानी आई देवीची मोठी बहीण बारलिंगा देवी, तिचं मंदिर. थोडं खाली उतरलो की ज्याच्यामुळे जीवदानी आईचं रूप जेव्हा लोकांना माहिती पडलं, त्या गाईचं मंदिरही इथे बांधलं गेलं. ती गाय हे आहे ते गाईचं मंदिर. लोक इथेही येऊन प्रसाद वगैरे चढवून पूजा वगैरे करतात. थोडं वरती परत जाऊया आपण. वरती गेल्याच्या नंतर बाकी काळभैरव देवी इथे पैसे चिटकवण्यासाठी हे आहे. लोकांची श्रद्धा असते त्याप्रमाणे लोक इथे येऊन पैसे चिटकवतात. आता हे काळभैरवांचं दर्शन करत आपण. काळभैरव मंदिरात दर्शन करत आहोत. ही महाकाली देवी, महाकाली देवीचं दर्शन हे आहे डोंगराच्या मागील बाजू. तिथं पूर्ण चंदन चाळ वगैरे असे पूर्ण एरियाची पूर्ण एरिया दिसते. प्रसाद घेतलेला आहे आता आपण आणि आपण परत वर चढून मंदिराचा कळस कळस हा आहे मंदिराचा वरच्या भागाचा कळस. आणि तिथून सुंदर असा नजारा विरारचा दिसत आहे. छान अशी दृश्य आहेत. दव पडलेला आहे, दवामुळे एकदम थंडीगार एकदम आहे आज. आपण आता परत निघालो घरी. हे बघा, हे असं सुंदर असं विरारचं दृश्य. पावसातून छान हिरवळ वाटतं. ऊनही ऊनही तेवढाच लागतं आणि थंडीही तेवढीच लागते. इथे आजूबाजूला झाडामध्ये बघायला गेलं तर खूपशा अशा आयुर्वेदिक वनस्पती मिळतात, जे ज्यांना माहीत आहे त्याप्रमाणे. हे बघा सुंदर असा नजारा. हे बघा तलाव, छोटंसं मस्त आहे. याच्यात आपलं ही बिल्डिंग, इथून आपलं ही घर दिसतं याच्यातून. सुंदर असं पूर्ण अर्नाळा खाडी वगैरे सगळं दिसतं याच्यातून. सुंदरसा नजारा आहे. हिरवळ असं पावसामुळे आता मध्ये पाऊस पडल्यामुळे परत हिरवळ आहे आलेली आहे. हिरवी हिरवी झाडं गार. पुढे गेलो आपण चालत चालत आता कडुलिंबाचा पाळा घेतला. बघायला गेलं तर खूप साऱ्या वनस्पती आहेत औषधी याच्यात, पण तेवढंच शोधत शोधत जावं लागतं. चला आता आपण उतरत आहोत परत. आपण गेलेलो आहे मागच्या बाजू पाचपाईच्या रस्त्याने. वाटेत आम्हाला भेटलेलं आहे भेंड्याचं फूल, जे गणपतीला आवडतं. आपण आलेलो आहे खाली. आता खाली आलेलो आहोत. मी जीवदानी देवीची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण वाचू शकता. हे आहे खाली मंदिराचं, मगाशी भेटल्यानंतर दर्शन आता भेटलं आहे. आई जीवदानी माते की जय. आई व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.